माननीय जरांगे पाटील सरांच्या आंदोलनाच्या अनुषंगाने नवी मुंबईत जे बाहेर गावून वाहनासह आलेले जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या वाहनांमुळे नवी मुंबईतील लोकांची गैरसोय होऊ नये आणि आलेल्या आंदोलनाच्या लोकांचीही सोय व्हावी या दृष्टिकोनातून नवी मुंबई आयुक्तालय आणि महापालिका आणि सिडको यांच्या सहकार्याने वाशी भागामध्ये तीन ठिकाणी पार्किंगसाठी व्यवस्था केलेली आहे. ती पार्किंगची जागा आयडेंटिफाय होण्यासाठी लोकांना अडचण होऊ नये म्हणून आपण त्याचे QR code तयार केलेले आहेत आणि ते आपल्या माध्यमातून प्रसारित व्हावे, जेणेकरून येणाऱ्या नागरिकांना ते मिळावेत आणि त्यांच्या वाहनांची सोय व्हावी आणि कुठल्या प्रकारचा त्यांना अडथळा होऊ नये यासाठी आपण ही व्यवस्था केलेली आहे. तर त्या कृपया त्या स्क्रीन ज्या आहेत, आपण स्क्रीनशॉट जे केलेले आहेत, त्याचा आपल्या मार्फत प्रसारित व्हावी ही विनंती आहे.
कुठे कुठे सर ते पार्किंग?
हे आपण सिडको एक्झिबिशन सेंटर पशी आहे, सिडको ऑडिटोरियम पशी आहे आणि महाराष्ट्र सदन भवनची जागा आहे त्या ठिकाणी आहे आणि बाकी अजून दोन ठिकाणी त्यात आपण केलेले, मेन्शन केलेले. ते एकूण 4 ते 5 ठिकाणी आपण ती व्यवस्था केलेली आहे.
किती गाड्या सर तिथे पार्किंग?
साधारण त्या ठिकाणी 1,500 ते 2,000 गाड्या पार्किंग होणं अपेक्षित आहे. जर व्यवस्थित गाड्या लावून घेतल्या तर अजून 100-200 गाड्या त्या ठिकाणी वाढू शकतात.